ताई, काय सांगाल महिलांविषयी? नेहमीच बीजेपीचे जे धोरण आहे ते अगदीच खालच्या पातळीचे, काय सांगाल या संदर्भात?
युरोपियन पार्लमेंटमध्ये मोदींना मणिपूर हा विषय विचारला गेला. त्यानंतर 2 आठवड्यांनी फक्त 36 सेकंद तुम्ही मुलींबद्दल बोलताय. भारत की बेटी, बेटी बचाव बेटी पढाओ. आज शाळेच्या या मुली आहेत, या मुली प्रोटेक्शन आपण यांना देतो. आज आमच्या मुली आहेत या, आमच्या नाती बाळी मुली सुना जेव्हा रस्त्यावर बाहेर निघतात त्यांना असं संरक्षण. त्या पोलिसांनी या मुलींना जमावाच्या ताब्यात दिलं, त्या मुलींना या लोकांनी नग्न केलं, फरफडत नेलं, शेतात नेऊन त्यांच्यावर बलात्कार केला. आणि जेव्हा 8 किलोमीटर चालत होत्या तेव्हा त्यांच्या शरीराशी घाणेरडं खेळत होते. झोपले होते तुम्ही मुख्यमंत्री. हा जो बिरेन सिंग आहे यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. मोदींनी माफी मागावी की मैं मेरे देश की बेटी की इज्जत नहीं बचा पाया, म्हणून मोदींनी माफी मागावी. उधर मणिपूर जल रहा है और मौनी बाबा सो रहा है. परदेशात फिरतायत, सत्कार घेत आहेत, लाज नाही वाटत मोदी सरकारला? तुम्ही महिलांना आणि मुलींना संरक्षण देऊ शकत नाहीत तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकत नाहीत, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊ शकत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त दुर्योधन दुःशासन शासन आहे आणि धृतराष्ट्रासारखी तुम्ही पट्टी बांधून बसलेला आहात. आम्ही पुणे शहर काँग्रेस अरविंद शिंदेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ते आंदोलन घेतलं आणि आम्ही निषेध करतो. मोदी सरकारचा धिक्कार असो.
आज जे काही मणिपुरममध्ये झालं ते अतिशय निंदनीय आहे. जे मणिपुरमधलं सरकार आहे, ज्या सामूहिक बलात्कार केला दोन महिला, जर 2 मिनिटं डोळे झाकून बघितलं तर आपल्या घरातल्या आया बहिणी असतील, हे बघितलं तर रक्त उसळून उठतं आणि त्या नराधमाचा खून करावा असं वाटतं अशा नराधमाला. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा, याबद्दल आम्ही काँग्रेस पक्षाच्या महिला सर्व निषेध करून आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आणि यापुढेही असाच निषेध करू.
पुढे या, पुढे. काय सांगाल तुम्ही मणिपूरमध्ये जो घृणास्पद प्रकार झालेला आहे त्या संदर्भात काय बोलाल?
मी एवढंच सांगन की हा विषय, हा जी घटना जी घडली ती एकदम लांछनास्पद आणि लज्जास्पद आहे. ह्या सरकारची लायकी नाही हे सरकार चालवण्याची. त्याला शरम वाटायला पाहिजे होते. आज 77 दिवस झाले ही घटना घडून. 4 मेला ही गोष्ट घडली. 18 मे, 18 तारखेला त्यांनी ही FIR केली आणि FIR केल्यानंतर तिथली गव्हर्नर बोलते की मला आज कळलं ही गोष्ट, की मला आज माहिती पडते की एवढं सगळं घडलेलं आहे म्हणून. त्यांनी सुद्धा तीव्र शब्दामध्ये निषेध केला ह्या गोष्टीचा. तर त्यांना कळायला पाहिजे, सरकार, मोदी सरकार, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे. तुम्ही म्हणता बेटी बचाव बेटी पढाव, अहो तुमच्या देशामध्ये बेटी खरंच सुरक्षित आहेत का? महिला सुरक्षित आहेत का? त्यांना न्याय मिळतो का? तुम्ही एवढे दिवस कसे झोपले?
मुळात म्हणजे कसं, तुम्हाला संसार नाही, तुम्हाला लेकीबाळी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आमची वेदना कळणार नाही. तुम्हाला संसार असता, तुम्हाला मुलीबाळी असते तर तुम्हाला आमच्या वेदना कळल्या असत्या आणि तुम्ही समजू शकले असते ह्या गोष्टीला. पण मी तुमचा तीव्र शब्दामध्ये निषेध करते आणि धिक्कार करते आणि तुम्ही पंतप्रधान होण्याच्या लायकीचे नाहीये. तुम्ही लवकरात लवकर तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. तिथले पालकमंत्री, गृहमंत्री सगळ्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ही मी कळकळीची विनंती करते आणि मागणी करते. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना सांगू इच्छिते, तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे तुम्हाला महिलांची इज्जत चव्हाट्यावर आणतं, त्यांना विवस्त्र करतं? अशा सरकारला तुम्ही निवडून देणार आहात का? तर तुम्ही जागे व्हा सगळे नागरिक आणि जे तुम्हाला साथ देणारे आहेत त्यांनाच तुम्ही साथ द्या आणि तेच सरकार घेऊन या. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
त्या संदर्भात काय बोलणार?
तिथं एका महिलेची नग्न धिंड काढलेली आहे, सामूहिक बलात्कार झालेला आहे. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आपल्या भारतासारख्या देशामध्ये, जिथे आपण एकताची गोष्ट करतो, जिथे आपण महिला आणि पुरुषांना समान हक्कांची गोष्ट करत असतो, अशा ठिकाणी जेव्हा मणिपूर जळायला लागलं आहे, अशा ठिकाणी आपण बघत आहोत की कसं त्यांनी ते धिंड काढलेले आहे. हे फारच वाईट दृश्य आहे आणि म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे की भारतासारख्या देशामध्ये जिथे आपण बघितलं आहे की राजाराम मोहन रॉयपासून आज आपण बाबासाहेब आंबेडकरांनी जे महिलांना समताचा हक्क दिलेला आहे, तर अशा ठिकाणी आपण त्यांना बघत आहोत. फारच दुर्दैवी गोष्ट आहे.
मॅम, महाराष्ट्रातल्या ज्या महिला नेता आहेत किंवा बीजेपीचे काही प्रवक्ते आहेत ज्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला बोलत असतात, पण या मुद्द्यावर बोलताना दिसत नाही, जसं की चित्रा वाघ किंवा इतर सगळ्या. काय सांगाल या संदर्भात?
मला असं वाटतं त्यांच्यामध्ये संवेदनशीलता नाही राहील, बोलावं नाही असं त्यांना वाटत असावं म्हणून ते बोलत नाही आहेत. नाहीतर जर हेच काँग्रेसचं राज्य तिथे असतं किंवा काँग्रेसचा जर मुख्यमंत्री असता तर हे लोकांनी सगळ्यांनी आंदोलनात झेंडे घेतले पाहिजे. इथे आता पक्षाची भूमिका महत्त्वाची नाही आहे. इथे एक नागरिक म्हणून किंवा एक महिला म्हणून जे एक संवेदनशीलता लागते ती तिथे दाखव. महिला आहेत त्या सगळ्या इथे आहेत, सगळ्या ह्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला इतर पक्षांच्या पण आता प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात. आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही भूमिका मांडलेला आहे, त्यामुळे काँग्रेसमधल्या ज्या महिला आहेत त्या अत्यंत संवेदनशील आहेत आणि त्यांना या गोष्टीचं गांभीर्य आहे. त्यामुळे सगळेजण इथे उभे आहेत. आम्ही भर पावसामध्ये हे आंदोलन घेत आहोत, त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकणार नाही आणि इतर पक्षांचं मला काही सांगता येणार नाही.
मॅम, काय सांगाल तुम्ही, जो प्रकार घृणास्पद प्रकार झालेला आहे महिलांच्या बाबतीत, महिला सुरक्षित आहे का आपल्या देशामध्ये?
मला तर वाटत नाही की महिला सुरक्षित आहेत. आणि म्हणजे इथलं मी आता कुठली मी काँग्रेस पक्षाची महिला आहे म्हणून बोलत नाही, पण मी सर्वसामान्य महिला आहे म्हणून असं बोलतीये की ह्यांना कशी काय म्हणजे मनाची नाही, जनाची नाही, कसलीच लाज वाटत नाहीये की महिलांवर आपल्या जर घरातल्या एखाद्या भगिनीवर ते आपल्याला शब्द जरी बोलला तर आपण काय करू शकतो.
तर मग आज असल्या प्रकारचं कृत्य जर होत आहे तर काय केलं पाहिजे? आम्हाला तर, मी तर म्हणते की अशा जाऊन तिथे ह्यांना खरंच आम्हाला जर अधिकार दिले तर आम्ही तलवारी उचलू नक्कीच. आणि आम्हाला म्हणजे खूप आज मनस्ताप होतोय की म्हणजे एक स्त्री म्हणून एक पाहतानी आपल्या घरामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर आजपर्यंत आपण पूजनीय मानतो, आपल्या घरामध्ये मुलगी असेल, आई असेल, आणि अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य म्हणजे ह्यांना लाज काय, ह्यांनी शरम सोडली का काय? हां, ह्यांना काय केलं पाहिजे?
महिला सुरक्षित नाहीयेत,
नाहीच आहे. माहीत आहे का, शिवाजी राजांच्या काळामध्ये ज्यावेळेस महिलांवरती अत्याचार होत होते तर त्यांना असा म्हणजे हात शिक्षा त्यांना अशी की त्यांचे हात काटले जात होते, तशा प्रकारची शिक्षा दिली जावी
शिक्षा दिली जायची,
2 आठवड्यापूर्वी पुण्यामध्ये भर सदाशिव पेठेमध्ये
मला असं वाटतं.
कोयता.
एक मुलगा कोयता घेऊन एका मुलीच्या मागे लागला होता. मग कसे काय सुरक्षा आहे हा मला प्रश्न विचारायचा आहे प्रशासनाला पण, भाजप सरकारला पण. आज आपण बघितलं की 3 दिवसापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बेडग गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक कमान बनवणार होती आणि ती त्या लोकांनी पूर्ण परवानगी असतानाही पाडून टाकली आहे. आज 800 लोक आमच्या समाजाचे तिकडनं निघाले आहेत, ते मुंबईला जाणार आहेत. का? कारण त्यांना तिथं नाही पाहिजे आणि तिथले जे स्थानिक भाजप आमदार आहेत किंवा खासदार आहेत ते त्यांच्यावर प्रेशर आणत आहेत. तर हे जे सगळं सुरू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज तुम्ही 3-3 पक्षांची युती असून सरकार आहे, पण महिलांना सुरक्षा नाही आहे, मागासवर्गीयांना सुरक्षा नाही आहे, मायनॉरिटीजला सुरक्षा नाही आहे. मग काय तुम्ही करता तरी काय? मला हा प्रश्न विचारायचा आहे.
आणि भाजपच्या महिला
ताई, तुम्ही काय सांगाल जो घृणास्पद प्रकार झालेला आहे मणिपूरमध्ये, तुम्ही आज एवढ्या भर पावसात आंदोलन घेताय, काय सांगाल?
खरं तर बोलायला गेलं तर इतकी लाजीरवाणी गोष्ट आहे ही आज देखील आपल्या भारतात कधी घडली नाही, भारतात कुठल्याही राज्यात कधी घडली नाही. आज इतकी घाणेरडे पद्धतीने आज त्या महिलांवर अत्याचार झाला. आज आपल्या घरातली महिला तिथं असली असती तर आपला काय संताप झाला असता. हा प्रत्येक महिलेच्या असा म्हणतं ना, रक्त खवळलं पाहिजे प्रत्येक महिलेचं. आज त्या बाईची अवस्था पाहिली तर एक प्रत्येक महिलाच्या मनात एक दुःख निर्माण होतंय की आज आपण म्हणतो की आपल्या घराची रक्षा आपल्या भाऊ वडील हे करतात, तर आपल्या भारताची रक्षा करायचं कोणाच्या हातात आहे?
हो हो हो, बरोबर आहे.
कोणाची जबाबदारी?
प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे काही मंत्रीगण आहेत हे त्यांच्या हातात आहे. मग आज ते काही झोपलेले आहेत का? तुम्ही 100 रुपयाचा सिलेंडर वाढला तर रस्त्यावर उतरत होते. आज ती महिला नग्न अवस्थेत पूर्ण वस्तीत फिरत होती, पूर्ण राज्यात फिरत होती. तुम्ही कुठं गेलते? तुमच्या आज एक पण महिला तुमची त्या बाबतीत बोलत नाही. का बोलत नाही? कारण का त्याला तुमचा पाठिंबा आहे म्हणून तुमची महिला गप्प आहे. ह्या छोट्याशा सिलेंडरसाठी महिलांना त्रास होतो तेव्हा तुमची महिला सिलेंडर घेऊन ती रस्त्यावर उतरत होती. पण आज महिलांवर इतक्या घाणेरड्या पद्धतीने तिच्यावर हे झालेलं आहे आणि तुम्ही हे शांत बसलाय. हे का शांत बसलाय तुम्ही?
ताई, काय सांगाल तुम्ही, काय बोलाल?
मणिपूरमध्ये एवढी मोठी हिंसा झाली, मला ह्यावेळेस खरंच चित्राताई वाघ ही वाघीण कुठं लपली?
याबद्दल प्रश्न विचारायचा आहे. खूप मोठा प्रश्न आहे की चित्राताई वाघ, रुपाली चाकणकर, नाही नाही त्या नाही, रुपाली ताईंना मला प्रश्न विचारायचा आहे. आणि जेवढ्या भाजपच्या महिला पदाधिकारी असतील, नेत्या असतील, ह्या स्त्रियांबद्दल आता कुठं थांबलेले आहेत? आता त्यांचे शब्द कुठं लुप्त झालेले आहेत का? ज्या महिलेसोबत मणिपूरमध्ये अत्याचार घडला, हिंसाचार झाला, त्या महिलांची नग्न अशी धिंड काढली गेली, अशा वेळेला भाजपच्या जेवढ्या काही नेत्या असतील ह्या नेत्या कुठं लुप्त झाल्यात हा माझा पहिला मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न माझा हा भाजपच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना, भाजपच्या पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना आहे की तुमच्या घरातली जर ही महिला असत्या, ह्या महिलापैकी एक पण महिला असती तर तुम्ही काय उत्तर दिलं असतं की नसतं?
नक्कीच. तर 2023 मधला हा आपला भारत आहे जिथे महिलांना कुठलीही सुरक्षा नाही. मणिपूरमध्ये अत्यंत घृणास्पद प्रकार घडलेला आहे. महिलांना विवस्त्र करून त्यांना धिंड काढण्यात आलेली आहे, भर रस्त्याने त्यांना चालवत आलेलं आहे, त्यांच्यासोबत अश्लील वर्तन करण्यात आलेलं आहे. बीजेपीच्या सरकारमध्ये महिला सुरक्षित आहेत का हा प्रश्न पुण्यातून विचारला जातो आहे. काँग्रेसच्या महिला आघाडीने हा प्रश्न उपस्थित केला आहे की महिला घरात सुरक्षित आहे का, महिला रस्त्यावर सुरक्षित आहे का, महिलांसाठी भारत हा राहण्यासारखा आहे का, हा प्रश्न विचारला जातोय. धन्यवाद.